बालाजी दत्तराव महाद्वार, राहणार डोंगरगाव बारड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी दोन वर्षापासून आयुर्वेदिक शेती करत आहे. मी गेल्या वर्षी अमेरिकन चियाचं उत्पन्न घेतलं होतं. मला चांगलं उत्पन्न आलं. माझं बघून आमच्या गावामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी अमेरिकन चियाची लागवड केलेली आहे. अं, तर गेल्या वर्षी मला एका एकरला साडेसात क्विंटल उत्पन्न झालं. त्यापासून मला पंधरा हजार रुपये घरी येऊन वाशिम मार्केटमधून एका व्यापाऱ्याने अं, अमेरिकन चिया घेऊन गेले आणि ते बघून आमच्या गावातील बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी लागवड केली आहे. मग मी यावर्षी काहीतरी नवीन दुसरं करावं यामुळे मी निमच मध्य प्रदेशमध्ये जाऊन दोन तीन वेळेस अं, जाऊन नवीन नवीन काहीतरी आणावं, शेतकऱ्यासाठी चांगलं करावं या उद्देशानं मी अश्वगंधा, इटालियन तुळस, अमेरिकन चिया आणि कलोंजी, अं, इ- आई- अजवाईन.